Maharashtra Maza news channel like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा व रहा अपडेट.
दुसऱ्या दिवशी ज्या वेळेला दरबारामध्ये तो धर्मगुरू येतो त्यावेळेला राजा उठून उभा राहत नाही. राजाची खात्री झालेली असते की हा धर्मगुरू नाही, हा ज्ञानाचं आणि अध्यात्माचं कातडं पांघरून त्याच्या पाठीमागं चोर आहे. मग राजा त्याच्याकडे पाहत नाही, त्या धर्मगुरूचं वंदनही करत नाही. मग तो राजा त्या धर्मगुरूकडे असं थोड्या रागानं पाहतो आणि त्याच वेळेत तो धर्मगुरू उठतो आणि दोन दिवस म्हणजे पहिल्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी चोरी केलेल्या ज्या मोहरा आहेत त्याच्या जवळ ठेवतो आणि सांगतो की ज्ञानापेक्षा सुद्धा चारित्र्य श्रेष्ठ आहे. पैशापेक्षा ज्ञान श्रेष्ठ आहे, ज्ञानापेक्षा चारित्र्य श्रेष्ठ आहे. तर मित्र हो, मृत्यूला जरी सामोरे जावं लागलं तरी घाबरू नका, पण चारित्र्यहीन होऊ नका. चारित्र्य संपन्न म्हणून तुम्ही जीवन जगा. आपल्या देशाच्या लोकशाहीच्या सर्व यंत्रणा, नुसतं राजकारणच नाही, बरोबर ना सर? मोहन सर, नुसतं राजकारणच नाही, सर्व क्षेत्रामध्ये जे अधपतन झालेलं आहे लोकशाहीमध्ये, याचं कारण की आम्ही चारित्र्यहीन आहोत. चारित्र्यहीन म्हणजे काय? चोरी न करणं, खोटं न बोलणं, ज्या ज्या गोष्टी चारित्र्याला लागतात. मित्र, तुम्हाला एक सांगतो, मी 2009 पासून एकदम सुखी आणि समृद्ध आहे. त्याचं कारण का? मी 2009 पासून आतापर्यंत एकदाही खोटं नाही बोललो. तुम्ही एकच तत्व पाळा, खोटं नाही बोलायचं. जर तुम्ही खोटं नाही बोलले ना तर तुम्ही आपोआप चारित्र्य संपन्न होताय, फार काही करावं लागत नाही. तर मित्र हो, या कोकणाला फार मोठी एक परंपरा आहे. माझी 39 वर्ष सर्व्हिस झालेली आहे, त्यातली 37 वर्ष मी कोकणात माझे प्रशासकीय सेवा बजावलेली आहे. मला अनेक वेळा, माझं गाव पंढरपूर, मला अनेक वेळा माझे नातेवाईक सांगतात की तू आमच्या जिल्ह्यात ये बाबा. मी जाणीवपूर्वक या माझ्या जिल्ह्यामध्ये गेलो नाही. त्याचं कारण का, कोकणामधील जे लोक निपजले यांनी महाराष्ट्रावरच नव्हे तर देशावर, जगावर उपकार केलेले आहेत. तुम्हाला जर कधी वेळ मिळाला तर माधव कदम साहेब यांनी 2 पुस्तकं लिहिलेले आहेत. मी आता तुम्हाला इथं त्याचे नाव वाचून दाखवतो. कोकणाची थोर नररत्ने भाग 1 आणि भाग 2. ज्यावेळी हे 2 पुस्तकं मी वाचलं त्यावेळी माझ्या लक्षात आलं, म्हणजे पूर्वी मला माहीत होतं की बाबा वासुदेव फडके, बाबासाहेब आंबेडकर, सावरकर, टिळक हे जे काही ठराविक महत्वाचे जे नेते होते त्यांच्याबद्दल मला माहिती होती. ज्यावेळी हे पुस्तक वाचलं त्यावेळेला माझ्या बऱ्याच गोष्टी लक्षात आलं की सचिन तेंडुलकर, गावस्कर, दादासाहेब माळवणकर हे नाव मला माहीत नव्हतं.
दादासाहेब माळवणकर हे आपल्या कोकणातले आणि लोकसभेचे पहिले अध्यक्ष, कुणालाच माहीत नव्हतं. आणि ज्यावेळी हे पुस्तक वाचलं त्यावेळी आम्ही जे कणकवलीमध्ये रेस्टॉरंट बांधलंय कनक सिंधू नावाचं, त्याच्यामध्ये छोटंसं सभागृह आहे, त्या सभागृहाला आम्ही नाव दिलंय दादासाहेब माळवणकर सभागृह. लोक विचारतात हे कोण? मित्र, मी तुम्हाला सांगतो, जे लोक इतिहास विसरतात ते लोक इतिहास घडवू शकत नाही. कोकणाला एक समृद्ध परंपरा आहे. जागतिक कीर्तीचे लोक या रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमध्ये होऊन गेलेले आहेत. तो तो वारसा आपल्याला चालवायचा आहे आणि तो वारसा आपण चालवत नाही म्हणून लोकशाहीचं अधपतन झालं असं एक माझी ठाम धारणा आहे.